आपल्या आरोग्याचा खरा आधार Laxminarayan super multispeciality hospital, Islampur. वैद्यकीय सेवेतील वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे व प्रत्येक रुग्णाला जीवदान देण्याचा हातखंडा असणारे सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन सांगरुळकर यांचं Laxminarayan hospital. Cardiology, general medicine, general surgery, orthopaedic, gynaecologic, urology, cancer surgery हे सगळे विभाग असणारं इस्लामपूर शहरातील एक अत्याधुनिक हॉस्पिटल. रस्ता अपघातग्रस्तांना उपचार, महात्मा फुले, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहायता निधी, बांधकाम कामगार, डायलिसिस सुविधा, एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी, कॅन्सर सर्जरी, गुडघा प्रत्यारोपण सर्जरी, हाडांवरील सर्व उपचार या सगळ्या योजना व सुविधा अगदी मोफत. चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, अद्ययावत उपकरणे, स्वच्छ व आरामदायी परिसर, रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी व एसीजी हे सगळं काही एकाच ठिकाणी. आमचा पत्ता Laxminarayan super multispeciality hospital व critical care centre, Peth Sangli road, Mai Hyundai showroom जवळ, इस्लामपूर. संपर्क झिरो तेवीस बेचाळीस दोनशे पंचवीस सातशे पंच्याहत्तर.
अण्णा, आज आपण रयत क्रांती संघटनेमध्ये अधिकृत प्रवेश केलेला आहे. काय भावना नेमक्या, प्रवेश करण्यामागचं कारण काय?
मी अनेक पक्षामध्ये काम केलं, <clears throat> पण तिथं आता एवढा मोठा माझ्या बुद्धीला, माझ्या शक्तीला वाव मिळेल असं काही मला संधी मिळाली नाही. आणि पण जिथं काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं. पण भाऊंच्याबरोबर महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये फिरण्याचा योग ज्यावेळी आला त्यावेळी खरंच वाटलं की आपलं कुस्ती क्षेत्र आणि आपला खेळ, जे काही कबड्डी खेळ मी खेळत होतो, कुस्ती खेळत होतो, त्यामध्ये बांधलेली महाराष्ट्रभरातली ही लोकं आहेत. त्या लोकांच्या माध्यमातून हजारो वेगवेगळे विषय आहेत आणि त्या विषयात शेतकरी हा मुख्य घटक आहेच, परंतु त्याचबरोबर म दीन दलित दुबळे जे लोक आहेत, म्हणजे मजूर असतील, म्हणजे अनेक विषय आहेत. शिवाजी महाराजांचा विषय आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास बहुजन समाजापर्यंत तो पोचला पाहिजे, संतांचे विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत, असे अनेक विषय आहेत आणि ते मी पक्षाच्या माध्यमातून काम करू शकत नव्हतो. मग ते एक कुठलं तर ठिकाण पाहिजे तर ते रयत क्रांती संघटना या संघटनेच्या माध्यमातून हे सगळे विषय मी घेऊन भाऊंच्या बरोबरीनं महाराष्ट्रामध्ये फिरू शकतो. आणि महाराष्ट्रात भाऊंनी जी संघटना उभी केली ते वाढवायचे आणि टिकवायचं काम सागर भाऊ खोत आणि मी, आम्ही दोघं नक्कीच करेन. आणि ते काम करणारा मोठी पेस असल्यामुळं मला ही रयत क्रांती संघटना मी निवडली.
अं, अण्णा, अं, याच्या अगोदर राष्ट्रवादी, नंतर शिवसेना, आज रयत क्रांती संघटना, नेमका काय फरक आहे का? आता दोन तीन पक्ष झाले आपले, काय फरक आहे नेमका?
पक्षामध्ये वरिष्ठांच्या मर्जीनं काम करावं लागते, एखाद्या व्यक्तीच्या इच्छेनुसार काम करावं लागते. आणि रयत संघटनेत भाऊंचे माझे गेले सव्वीस वर्षाचे संबंध आहेत. त्यांच्या संघटनेत नाही, पण त्यांच्या संघटनेसाठी मी थोडंफार काय जे मला करता येईल ते मी काम केलं. संघटनेत स्वतःच्या मर्जीनं काम करता येते आणि जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी काम करता येते. पक्षामध्ये तसं करता येत नाही. पक्षाची धोरणं जी असतील त्याप्रमाणे आपल्याला त्या धोरणांच्या बाहेर जाऊन आपल्याला काय काम करता येत नाही.
अं, भाऊ, पक्षात क- अण्णा काम करत असताना कुठेतरी भीमराव अण्णांचा स्वभाव प्रॉब्लेम येत होता का, का काम करण्याची पद्धत वेगळी होती तुमची, त्यामुळे आपल्याला पक्ष प्रवेश करावे लागले?
नाही, आपला स्वभाव परखड असल्यामुळं म्हणजे चुकीला चूक म्हणायचं, बरोबर असेल तर त्याचं कौतुक करायचं आमच्या रक्तात आहे. म्हणजे अगदी हिंदकेसरी मारुती मान्यांच्यापासून आम्ही कोणाला कधी घाबरलो नाही. कुठला एखादा विषय मांडताना किंवा एखादी बाजू नेत्यापर्यंत असेल, पक्षापर्यंत मांडताना कधी आपण मागं पुढं बघितलं नाही. आपल्याला जिथं काम केलं ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्याप्रमाणे आम्हाला सन्मान देण्याचा प्रयत्न केला, पण काम करायची संधी कमी मिळाली.
आता शेतकऱ्यांचा मध्ये आपण विषय घेतला की राजू शेट्टी साहेब आणि सदाभाऊ यांच्यामध्ये कुठे अंतर पडलं, ते अंतर मिळवण्याचं काम सुद्धा आपण एक भूमिका निभावत होता. पण आता बघतोय शेतकऱ्यांची परिस्थिती, आता बच्चू कडूंनी परवापर्यंत आंदोलन, काल त्यांचं आंदोलनचा स्थगित केलं, मग ह्यासाठी आता आपली भूमिका कशी असणार आहे?
भाऊंच्या विचाराने शेतकऱ्यांच्या हिताचे जे काही विषय असतील ते जरी आता सदाभाऊ सरकारबरोबर काम करत असतील, सरकारमध्ये काम करण्याबरोबर करण्याचा एक फायदा असतो की सत्तेमुळं काही लोकांचे विषय ना आंदोलनाचे विषय संपतात आणि आता आंदोलन हे हळूहळू कालबाह्य होत निघाले. आंदोलनापेक्षा लोकांच्यामध्ये प्रश्न घेणे आणि त्या प्रश्नांची जनजागृती करणं हे सगळ्यात महत्त्वाचं ठरलं आहे. कारण सोशल मीडियामुळं आज जनता एवढी जागृत झालेली आहे, जी तरुण पिढी इकडे इकडे भरकटत आहेत. आज लाखो विद्यार्थी U P S C M P S सीचा अभ्यास करतात, त्यातली सगळीच मुलं त्यात यशस्वी होत नाहीत. मग अपयशी झालेली मुलं उद्देश सोडून कुठंतरी वाम मार्गाला लागलेली दिसत आहेत. त्यांनासुद्धा एका अशा संघटनात्मक किंवा प्रश्न घेऊन लढण्याचं बळ, कारण त्यांच्याकडं मुळातच या M P S C U P S सीच्या अभ्यासामुळे त्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारचं ज्ञान असते. पण त्यांना हे कोणीतरी सांगितलं पाहिजे, अरे तुझ्याकडे हे ज्ञान आहे, ह्या ज्ञानाचा उपयोग जनतेसाठी कर. तू नोकरी लागून क्लास वन ऑफिसर झाला असतास किंवा I S officer झाला असतास तरी पण तू जनतेसाठीच काम करणार होतास. पण आता तू नाही झालास तरी त्याच्यापेक्षा स्वतःच्या मनाने तुला कितीही काम करायला वाव आहे हे सांगणारं कोणी आज या समाजामध्ये नाही. त्यामुळं अशी जी अपयशी झालेली अभ्यासू मुलं आहेत ते सुद्धा कुठंतरी भरकटताना निघत आहेत, त्यांना कुठंतरी एका योग्य वळणावर आणणं गरजेचं आहे.
अण्णा, अगदी शेवटचा प्रश्न, आदर्श सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, इतर पक्ष, आता संघटना, अण्णांच्या पुढे कुठलं आव्हान असणार आहे किंवा त्यांच्या पुढे कुठलं ध्येय आहे की जेणेकरून संघटनात्मक काम करताना पुढची वाटचाल करणार आहेत?
आता हे स्वतःच्या मर्जीनं निवडलेलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये जेवढं काम करेल तेवढं थोडं आहे. भाऊनी मला एक ट्रॅक दिलेला आहे, भाऊनी मला व्यासपीठ दिलेलं आहे आणि भाऊनी ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात संघटना उभी केलेली आहे. त्या संघटनेला बळ द्यायचं वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून काम करावं लागणार आहे. आणि इथं मला काय कुठलं आव्हान वगैरे काय वाटत नाही, कारण यामध्ये रात्रंदिवस जेवढं काम करेल तेवढं ते जनतेपर्यंत पोचणार आहे आणि जनतेच्या हितात असणार आहे. त्यामुळं मनाला आनंद देणारं हे संघटनेचं काम आहे. मला इथं कोणतं पद मिळेल ह्याच्यासाठी मी आलेलो नाही, पण ह्या संघटनेचं काम करत असताना नक्कीच फार मोठी प्रतिष्ठा आज मी भाऊंच्यावर महाराष्ट्रात फिरत असताना बघितलं.
की एखादा माजी आमदार झाला तरी त्याला कोण विचारत नाही, एखादा माजी मंत्री झाला तरी विचारत नाहीत, पण भाऊंला आज गावागावात इकडं Sangli जिल्हा सोडला की वाजत गाजत लोक मिरवणूक काढतात. तर जनतेचे प्रश्न हातात घेण्याचं जे काही भाऊंचा स्वभाव आहे आणि ते प्रश्न अनेक ठिकाणी सुटल्यामुळं आज लोक त्यांचं वाजत गाजत ते कधी संघटनेचे अध्यक्ष म्हणून माजी झालेले नाहीत आणि ते लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. हे पदावर गेलेला माणूस ज्यावेळी पदावरून खाली पायउतार होतो त्यावेळी त्याचा तो मान सन्मान केला जात नाही.
त्यांना सव्वीस वर्ष नंतर आपण संघटनेत हा का प्रवेश केला आहे, कुठं वेळ झाला का? सव्वीस वर्षाचा वेळ खूप गेला,
नक्की वेळ गेलेला आहे. त्यावेळी काय होतं की सत्तेत जाऊन कुठंतरी आपण आमदार खासदार होईल असं त्यावेळी अपेक्षा होती, पण ते काय आपलं नशिबात पण लागते थोडं. नव्याण्णव टक्के जरी कष्ट असले तर एक टक्के नशीब आहे आणि नशिबात असेल तर घरात बसलं तरीसुद्धा मिळतंय. पण हे कसं आहे, कर्तृत्वानं स्वतःचा दरवाजा उघडा करणं, स्वतःचा ठसा निर्माण करणं हे संघटनेचं काम आहे. पक्षात कुणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही, ते आपल्याला जमलं नाही.
तर हे भिमराव नावते यांनी त्यांनी सांगितलेले की संघटनेमध्ये काम करण्यासाठी नेमके काय भूमिका आहेत आणि संघटनेमध्ये येण्यामागचं कारण काय. AV nine मराठीसाठी शीतल कुमार शेटे, रेड.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.
आपल्या परिसरातील वेगवेगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच AV nine मराठीला सबस्क्राईब करा.